काश्मीर खोऱ्यात यंदाच्या हंगामातल्या बर्फवृष्टीला सुरुवात झाली आहे. तसंच थर्टीफर्स्टसाठी पहाटे 5 वाजेपर्यंत हॉटेल्स खुली राहणार आहेत. सरकारनं यासाठी नवीन नियमावली जाहीर केली आहे. तिबेटमध्ये चीनकडनं धरण उभारण्यावर शिक्कामोर्तब झालेला आहे. भारतावर याचा परिणाम होणार आहे. रशियाच्या पुतीन सरकारनं एक अजब फतवा काढलाय. महिलांनी 4 मुलांना जन्म घातल्यास बक्षीस सुद्धा जाहीर करण्यात आलेलं आहे. रोहित शर्मानं कसोटी क्रिकेटमधनं निवृत्तीचे संकेत दिले आहेत आणि द सिक्रेट ऑफ शिलेदारमधनं उलगडणार आहे शिवरायांच्या खजिन्याचं रहस्य. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज 28 डिसेंबर, वार शनिवार. पॉडकास्टची पहिली बातमी आहे काश्मीरमध्ये सुरू असलेल्या बर्फवृष्टीची. काश्मीर खोऱ्यात बडा चिलाई कलान अर्थात सर्वाधिक थंडीचा काळ सुरू आहे. त्यामुळे शहर पूर्णपणे कसं गारठतं आणि त्यामुळे शहराचा सर्व व्यवहार ठप्प कसा होतो याची प्रत्यक्षानुभूती काश्मीरमध्ये दाखल झालेले पर्यटक घेत आहेत. जम्मू काश्मीरमधल्या श्रीनगरमध्ये शुक्रवारी तापमान हे -5 अंश सेल्सिअस होतं. दुपारपर्यंत जणू काही सूर्योदय झालाच नाही असं मानून सारं शहर सुस्तावलं होतं. तर दुपारी 3 वाजल्यापासनं इथं हिमवर्षाव सुरू झाला. श्रीनगर हे फक्त एक शहर नाहीये, ते काश्मीर खोऱ्याचं हृदय आहे. निसर्गप्रेमी, इतिहासप्रेमी आणि साहसी प्रवाशांसाठी ते एक परिपूर्ण ठिकाण आहे. याच्या नैसर्गिक सौंदर्यामुळे ते भारतातील स्वर्ग म्हणून ओळखलं जातं. त्यामुळे कडाक्याच्या थंडीतही पर्यटक रूपी पाहुण्यांनी शहराच्या अर्थव्यवस्थेत धुगधुगी कायम ठेवली आहे. त्याचप्रमाणे थंडीत सुद्धा इथले स्थानिक नागरिक दैनंदिन जीवनात आनंद शोधताना दिसत आहेत. इथल्या बाजारपेठांमध्ये पारंपरिक काश्मीरी हस्तकलांचं प्रदर्शन आयोजित करण्यात आलं असून झेलमच्या काठावर वसलेली घरं आणि दुकानं पर्यटकांना आकर्षित करतायत. हिवाळ्यातलं श्रीनगर हे पूर्णतः वेगळं रूप धारण कसं करतं हे सध्या इथे अनुभवायला मिळतंय. डिसेंबर ते फेब्रुवारी या काळात शहर हिमाच्छादित होतं. दल सरोवराचा काही भाग गोठतो आणि संपूर्ण परिसर हिमाच्या चादरीनं झाकला जातो. त्यामुळे पर्यटकांसाठी हा एक अनोखा अनुभव ठरतो. शुक्रवारी इथं असलेल्या पर्यटकांना हा अनुभव घेता आला, कारण हंगामातली ही पहिलीच बर्फवृष्टी होती. लाल चौक आणि राजौरी बाजार या श्रीनगरच्या बाजारपेठांमध्ये सध्या थंडीत सुद्धा पर्यटक येत असल्यामुळे बाजारपेठेत दुपारनंतर वर्दळ पाहायला मिळते. श्रीनगरमध्ये तापमान हे सतत मायनसमध्ये राहिल्यामुळे शहरातल्या जनजीवनावर मोठा परिणाम झालेला आहे. स्थानिकांनी दिलेल्या माहितीनुसार 27 डिसेंबर रोजी श्रीनगरमध्ये -8.5 तापमान नोंदवलं गेलं, जे 1974 नंतरचं सगळ्यात कमी तापमान होतं. या तीव्र थंडीमुळे शहरातल्या अनेक भागांमध्ये पाणीपुरवठा करणाऱ्या नळांमधलं पाणी गोठलेलं आहे.
ज्यामुळे नागरिकांना पाणी मिळवण्यासाठी मोठ्या अडचणींचा सामना करावा लागतोय. शहरातील प्रसिद्ध दल सरोवर सुद्धा गोठून गेलेलं आहे आणि त्याच्या पृष्ठभागावर अर्धा इंच जाडीचा बर्फाचा थर साचलाय. रस्त्यांवर बर्फ साचल्यामुळे वाहतूक मंदावली आहे आणि शहरातल्या रस्त्यांवरला बर्फ स्वच्छ करण्याचा प्रयत्न सुरू आहे. परंतु सततच्या उणे तापमानामुळे या कामांमध्ये सुद्धा अडथळे येत आहेत. पॉडकास्टची दुसरी बातमी ऐकूया तर 31st हॉटेलिंगच्या नियमावलीची. लोकांनी आत्तापासूनच नवीन वर्ष साजरं करण्याचं नियोजन सुरू केलेलं आहे. 31 डिसेंबर आणि 1 जानेवारीच्या पार्टीची सगळेजण आतुरतेनं वाट पाहतायत. काही जण आपल्या कुटुंबासह आणि मित्रपरिवारासोबतच घरीच हा सोहळा साजरा करतील, पण अनेक जण हॉटेल किंवा रिसॉर्ट्समध्ये नव्या वर्षाच्या स्वागताची योजना आखत असतील. तर त्यांच्यासाठीच खास ही बातमी आहे. 31st हॉटेलिंगची नियमावली असोसिएशननं जाहीर केली आहे. या नव्या नियमावलीनुसार नववर्षानिमित्त 31 डिसेंबरच्या रात्री हॉटेल्स आणि रिसॉर्ट्समध्ये 4 पेगपेक्षा जास्त दारूला परवानगी मिळणार नाहीये. लोकांच्या सुरक्षेच्या दृष्टीनं हा निर्णय घेण्यात आल्याचं हॉटेल असोसिएशननं म्हटलंय. कारण अल्कोहोलच्या अतिरेकामुळे अपघाताचा धोका वाढतो. याशिवाय अपघात टाळण्यासाठी हॉटेल्स आणि रिसॉर्ट्सना मद्य सेवा देण्यापूर्वी ग्राहकांचं वय निश्चित करण्यासाठी ओळखपत्र तपासून घेण्याच्या सूचना सुद्धा देण्यात आलेल्या आहेत. तसंच मद्यप्राशन करणाऱ्या ग्राहकांसाठी वाहन चालकांची व्यवस्थाही केली जाणार आहे. तसंच सरकारनं हॉटेल्स, रेस्टॉरंट, परमिट रूम आणि ऑर्केस्ट्रा बार 31 डिसेंबरच्या रात्रीपासनं तर पहाटे 5 वाजेपर्यंत सुरू ठेवण्याची परवानगी दिलेली आहे. नवीन वर्षाची रात्र साजरी करण्यासाठी पुरेसा वेळ देता यावा यासाठी हा निर्णय घेण्यात आलेला आहे. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे जागतिक तापमान वाढीमुळे जीवसृष्टीचा तोल ढासळतोय त्याबद्दल. जागतिक तापमान वाढीमुळे सृष्टीचं चक्र बिघडत चाललेलं आहे असं एका अहवालातनं समोर आलंय. सरत्या वर्षात निसर्गाच्या लहरी वागण्यामुळे उन्हाळ्यात सरासरी तापमान हे 41 अंशांवर पोचलं होतं असं युरोपियन हवामान संस्थेनं प्रसिद्ध केलेल्या अहवालात म्हटलंय. सरतं वर्ष हे सर्वात उष्ण वर्ष ठरणार असून त्याची औद्योगिक पूर्व पातळीशी तुलना केली असता वैश्विक तापमानात सरासरी 1.5 अंशांची वाढ झाल्याचं दिसून येत आहे. हवामान संशोधकांच्या 2 गटांनी एक वार्षिक आढावा अहवाल प्रसिद्ध केला असून या अभ्यासात वर्ल्ड वेदर ॲट्रिब्युशन आणि क्लायमेट सेंट्रल या संस्थांचे संशोधक सहभागी झाले होते.
छोट्या बेटांना उष्णतेचा सर्वाधिक फटका बसला असून इथल्या लोकांना 130 फॅरनाईटपेक्षा अधिक उष्णतेच्या दिवसांचा सामना करावा लागतोय. सर्वसाधारणपणे 2024 मध्ये तीव्र हवामान बदलाच्या 219 घटना घडल्या आहेत आणि त्यातल्या 29 घटनांचा सखोल अभ्यास करण्यात आलेला आहे. या बदलांमुळे जगभरात जवळपास 3070 लोकांचा मृत्यू झालाय आणि लाखो लोकांना विस्थापित व्हावं लागलंय. सुदान, नायजेरिया, नायजर, कॅमेरून आणि चाड या देशांना महापुरांचा फटका बसला असून त्यामध्ये 2000पेक्षाही अधिक लोकांचा मृत्यू झाल्याचं दिसून येत आहे. वैश्विक तापमानात आणखी 2 अंशांनी वाढ झाली तर अनेक भागांमध्ये प्रचंड अतिवृष्टी होऊ शकते असंही बोललं जात आहे. सर्वसाधारणपणे 2040 ते 2050 पर्यंत अशा प्रकारचे बदल अपेक्षित असल्याचं संशोधकांचं म्हणणं आहे. पॉडकास्टची चौथी बातमी ऐकूयात. चीननं तिबेटमध्ये धरण बांधण्याच्या प्रकल्पाला मंजुरी दिली आहे आणि याचा मोठा परिणाम भारतावर होणार आहे. याबद्दल भारताच्या सीमेला लागून असलेल्या तिबेटमधल्या ब्रह्मपुत्रा नदीवर चीननं जगातलं सगळ्यात मोठं धरण उभारणीला तत्वतः मान्यता दिल्यामुळे भारत आणि बांगलादेशच्या चिंता वाढलेल्या आहेत. तिबेटमध्ये ज्या ठिकाणी ब्रह्मपुत्रा नदीचा मुख्य प्रवाह यू-टर्न घेऊन अरुणाचल प्रदेशात येतो आणि त्यानंतर बांगलादेशमध्ये प्रवेश करतो, त्याच ठिकाणावर हे अवाढव्य धरण उभारण्याचं नियोजन चीन सरकारनं केलेलं आहे. पण या प्रकल्पाबाबत तूर्त भारत सरकारनं वेट अँड वॉचची भूमिका घेतलेली आहे. पॉडकास्टची पाचवी बातमी ऐकूया तर रशियानं काढलेल्या एका अजब फतव्याची. गेल्या 3 वर्षांपासून रशिया युक्रेन यांच्यात युद्ध सुरू आहे. यात मोठ्या प्रमाणावर वित्त आणि जीवितहानी देखील झालेली आहे. त्यामुळे रशियाला घटती लोकसंख्या आणि घसरलेल्या जन्मदराची मोठी चिंता वाटतेय. त्यामुळे आता पश्चिम रशियातल्या निजनी नोव्हगोरोड ओब्लास्ट या प्रांतातल्या रशियन नागरिकांना 4 मुलं जन्माला घालण्याचं आवाहन करण्यात आलेलं आहे. तसंच सरकार प्रत्येक मुलाच्या जन्मानंतर 10 लाख रुबल म्हणजेच भारतीय चलनानुसार जवळपास 8 लाख रुपयांच्या बक्षिसाची घोषणा सुद्धा करते. पॉडकास्टची सहावी बातमी आहे क्रीडा विश्वातनं. भारताचा दिग्गज खेळाडू रोहित शर्मा आता कसोटी क्रिकेटमधनं निवृत्ती घेण्याच्या मार्गावर आहे. याचे संकेत सुद्धा त्यानं दिलेले आहेत. ऑस्ट्रेलियाचा दौरा हा त्याच्या कसोटी क्रिकेटमधल्या कारकिर्दीचा शेवटचा दौरा ठरू शकतोय. आपल्या निवृत्तीबाबत त्यानं चीफ सिलेक्टर अजित आगरकर यांच्याशी देखील चर्चा केल्याची माहिती मिळते. त्यामुळे येत्या काळात प्रत्यक्षात काय घडामोडी घडतायत हे पाहावं लागणार आहे.
पॉडकास्टची सातवी बातमी ऐकूयात मनोरंजन क्षेत्रातनं. महाराष्ट्राचं आराध्य दैवत अर्थात छत्रपती शिवाजी महाराज यांच्या खजिन्याचं रहस्य आता एका हिंदी वेब सिरीजमधनं उलगडणार आहे. डिझनी प्लस हॉटस्टारवर ही सिरीज येतेय. द सिक्रेट ऑफ शिलेदार असं या सिरीजचं नाव आहे. मुंजा चित्रपटाचे दिग्दर्शक आदित्य सरपोतदार हे या सिरीजचे दिग्दर्शक असणार आहेत आणि नितीन वैद्य निर्माते असणार आहेत. यामध्ये राजीव खंडेलवाल सह सई ताम्हणकर, दिलीप प्रभावळकर, गौरव अमलानी आणि आशिष विद्यार्थी हे प्रमुख भूमिकेत असणार आहेत. 31 जानेवारी 2025 रोजी ही वेब सिरीज रिलीज होतीये. नुकताच या सिरीजचा टीझर प्रदर्शित झालेला आहे. हे होतं सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं हे आम्हाला नक्की कळवा. याला रेटिंग द्या आणि इतरांना सुद्धा रेकमेंड करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. स्क्रिप्ट अँड रिसर्च अमित उजागरे.